अरण तीर्थक्षेत्र विकासासाठी आवश्यक तेवढा निधी देणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अरण तीर्थक्षेत्राला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याची घोषणा. संत शिरोमणी सावता महाराज विकास आराखड्यासाठी शासनाकडून आवश्यक निधी उपलब्ध करून देणार, माननीय मंत्री छगन भुजबळ. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ व गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते संत शिरोमणी सावता महाराज भक्तनिवास वास्तुशिल्प कामाचे भूमिपूजन संपन्न. परमार्थ करण्यासाठी संसार त्यागण्याची आवश्यकता नाही, हा महत्त्वपूर्ण विचार संत शिरोमणी सावता महाराज यांनी मांडला. तसेच आपलं कर्तव्य व कर्म करत राहावे हीही शिकवण त्यांनी दिली. संत शिरोमणी सावता महाराज विकास आराखड्यासाठी शासनाकडून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे छगन भुजबळ यांनी सांगितले. या तीर्थक्षेत्राच्या सर्वांगीण विकासाच्या आराखड्यातील शंभर कोटींचा पहिला हप्ता आपण आज मंजूर करत असून या तीर्थक्षेत्राला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना दिली. संत शिरोमणी सावता महाराज यांचे समाधी मंदिर असलेल्या क्षेत्र अरण येथे आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ आणि मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मंत्री छगन भुजबळ बोलत होते. यावेळी महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर, आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार जयकुमार गोरे, आमदार योगेश टिळेकर, आमदार राम सातपुते, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार राम गांडगे, बळीराम शिरस्कार, ॲडव्होकेट मंगेश ससाणे, ॲडव्होकेट सुभाष राऊत, प्राध्यापक डॉक्टर सुवर्णा चव्हाण गुंड, रविकांत महाराज वसेकर, सावता महाराज वसेकर, प्रभू महाराज माळी, महामंडलेश्वर मनीषानंद महाराज, रखमाजी महाराज, केशव महाराज उखळीकर, अभिमन्यू उबाळे, लोखंडे महाराज यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले की संत सावता महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राला भक्ती मार्गावर चालण्याचा एक वेगळा विचार दिला, तसेच समाजाला एकसंघ ठेवण्याचे कार्य केले. आपल्या कर्मात मग्न असलेल्या सावता महाराजांना भेटण्यासाठी पंढरपूर येथून विठुरायाची पालखी अरण येथे येते. ही घटना खूप महत्त्वाची आहे. सन बाराशे पंच्याण्णव मध्ये अरण येथे संत शिरोमणी सावता महाराज यांनी संजीवन समाधी घेतली. शेकडो वर्षापूर्वी सावता महाराजांनी मांडलेले विचार आजही समाजाला दिशादर्शक ठरत आहेत, असेही त्यांनी सांगितले. आजच्या समाजालाही संतांची नितांत गरज आहे. आपल्या राज्यातील समाज जाती जातीमध्ये विखंडित होत आहे.
मताच्या राजकारणामुळे समाजामध्ये दरी निर्माण होत आहे. सर्वांना सोबत घेऊन एकसंघ समाज निर्माण करण्याची जी संत परंपरेची विचारसरणी होती ती विचारसरणी अंगीकरणाची गरज आहे. त्यातूनच एक सुदृढ समाज निर्माण होऊ शकेल, असे मत उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी संत शिरोमणी सावता महाराजांचे मराठीत लिहिलेले अभंग महत्त्वपूर्ण पुरावा असल्याचेही त्यांनी सांगितले. पुणे येथील भिडेवाडा केस राज्य शासनाने जिंकली असून या वाड्याच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार करण्यात आला असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येथील कामाचे भूमिपूजन लवकरच करण्यात येईल, अशीही माहिती फडणवीस यांनी बोलताना दिली. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की परमार्थ करण्यासाठी संसार त्यागण्याची आवश्यकता नाही, हा महत्त्वपूर्ण विचार संत शिरोमणी सावता महाराज यांनी मांडला. आपलं कर्तव्य व कर्म करत राहावे ही शिकवण त्यांनी दिली. संत शिरोमणी सावता महाराज वास्तुशिल्प आराखड्यासाठी शासनाकडून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अरण तीर्थ क्षेत्राचा सर्वांगीण विकास आराखडा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने तयार करण्यात येत आहे. लवकरच या भागाचा विकास होऊन भक्तांना येथे चांगल्या सुविधा उपलब्ध होतील, अशी माहिती त्यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयात भिडेवाड्याचा निकाल राज्य शासनाच्या बाजूने लागला असून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर दोनशे कोटीच्या विकास आराखड्याचे भूमिपूजन प्रधानमंत्री महोदय यांच्या हस्ते करण्याचा मानस मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केला. राज्य शासनाने सर्व मुलींना मोफत शिक्षणाचा हक्क उपलब्ध करून दिलेला आहे. शासनाचा हा निर्णय म्हणजेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचेच काम शासन नेटाने पुढे नेत असल्याचे त्यांनी म्हटले. राज्य शासन लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण कार्यक्रम, शेतीला मोफत वीज, मागेल त्याला सौर पंप, तीन सिलेंडर मोफत योजना, मुख्यमंत्री तीर्थाटन योजना अशा योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून अरण हे संत शिरोमणी सावता महाराज यांची जन्मभूमी व कर्मभूमी असून या भूमीच्या विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचे गृहनिर्माण व इतर मागास विभागाचे मंत्री अतुल सावे यांनी सांगितले. यावेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, आमदार योगेश टिळेकर व आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. संत शिरोमणी सावता महाराज यांच्यावर आधारित असलेले संत सावतामाळी अभंग व विचार या पुस्तकाचे प्रकाशन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ व गृहनिर्माण मंत्री अतुल सावे व मान्यवरांच्या हस्ते यावेळी झाले. या पुस्तकाच्या लेखिका प्राध्यापिका सुवर्णा चव्हाण गुंड या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संत सावता महाराज भक्त परिवार मेळावा कार्यक्रमाचा शुभारंभ व विविध विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच संत सावता महाराज यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
संत शिरोमणी सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव प्रभू महाराज माळी यांनी ट्रस्टच्या वतीने क्षेत्र अरण येथे भाविक वारकरी यांच्यासाठी देण्यात येत असलेल्या सोयी सुविधांची माहिती दिली. राज्यातील इतर तीर्थक्षेत्राच्या मानाने अरण तीर्थक्षेत्र विकासाच्या दृष्टीनं उपेक्षित असल्याचे सांगून या तीर्थक्षेत्र विकासासाठी निधी शासनाने उपलब्ध करून देण्याची मागणी केली. या कार्यक्रमास सावता महाराजांचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसंपादक तथा पत्रकार मुकेश वाडकरसह मी वृत्त निवेदिका तृप्ती केळकर भावळ, Sangh Nayak News, Solapur.